नमस्कार.
नमस्कार.
मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडनं आलो आहे, दीपक पाटील, आणि मी आलो होतो आज मांडवड. तर सर्वात प्रथम आपण शेतकरी बंधूचं नाव जाणून घेऊ.
मी संजय थेटे, संजय अण्णासाहेब थेटे, राहणार मांडवड, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक.
तर आपण Jay Kisan Green India Technology कंपनीचे खत वापरलेले होते. हे जे कांदे आहे, तर बघू शकताय तुम्ही कांद्याला जे कलर, क्वालिटी, साईज जी झालेली, तर त्यांना गेल्या वर्षी कसं उत्पादन निघालं आणि त्यांचे पाहुणे होते अनिल भाऊ देवरे, त्यांनी सांगितलं की बुवा तुम्ही उन्हाळी कांदे टिकण्यासाठी व कांद्याचा ॲव्हरेज निघण्यासाठी तुम्ही एकदा आवश्यक खत वापरून बघा. आणि संजय भाऊ त्यांनी खत घेतलं होतं गेल्या वर्षी. त्याच्यानंतर आता बघू शकताय की जवळजवळ ग्रुप मिळून 15 एकर मका स्पेशल पीक घेतलेलं आहे 15 एकर मक्यासाठी. तर हे कांद्याची चाळ लोड झालेली आहे, या साईडला बघू शकताय तुम्ही. या साईडला पण अजून एक दुसरा कप्पा आहे. तर Jay Kisan Green India कंपनीचे तुम्ही बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरलं, तुम्हाला कसे रिपोर्ट वाटले?
एकदम चांगले रिपोर्ट.
तर इतर शेतकरी बांधवांनी जे रासायनिक खतं वापरतात तर त्यांना काय सांगू इच्छितो?
मी शेतकरी बांधवांना एकच सांगू इच्छितो की रासायनिक खतामुळे जमिनीचा ऱ्हास होत चालला आणि आज ही काळाची गरज आहे, काळाची गरज आहे.
हां हां बरोबर.
ही खतं शेतकऱ्यांनी जरूर वापरावीत.
हां.
आता माझ्या दृष्टीने मी जे खत वापरलं कांद्यासाठी ते अत्यंत उपयोगी पडलं ते आणि ॲव्हरेज पण चांगलं मिळालं मला.
हम्म, हम्म.
एकरी जवळजवळ 7 ट्रॅक्टरच्या आसपास, 7-7.5 ट्रॅक्टर माझे उन्हाळ कांदे निघाले. कांद्याला मी दुसरा स्प्रे सुद्धा वापरला नव्हता आणि वापरण्यात आला पण नाही.
तर हम्म. तर हे जे कांद्याला कलर क्वालिटी जी आहे कांद्याची, जे आता तुम्ही कांद्याचं जे तुमची मार्केटसाठी आता ही कांदे चाड फोडलेली आहे, तर ही कांद्याची साईज बघू शकताय तुम्ही. कांदे जवळून एकदम चांगल्या क्वालिटीचे कांदे आहेत. तर इतर शेतकरी बांधवांनी पण उन्हाळी कांदे टिकण्यासाठी किंवा लाल कांदे जे जमिनीत जमत नाही, पावसामध्ये कांदे खराब होऊन जातात, त्याच्यासाठी पण लाल कांद्याला पण चांगलं आहे, रांगड्या कांद्याला पण चांगलं आहे. तर बायोलॉजिकल फर्टिलायझर हे जमिनीचा पोत पण सुधरवतं आणि रासायनिक खतांनी जे नाळपट लांबून जाते, कांदे पिळे मारतात, तर हे खत वापरल्यानंतर कांद्याची जमिनीमध्ये साईज होती. तर तुम्ही लाल कांदे, रांगडे कांदे आणि उन्हाळ कांदे हे कांद्यासाठी पण तुम्ही वापरू शकताय, कारण की बायोलॉजिकल जर वापरलं तर जमिनीत पोत पण सुधारतो, पांढऱ्या मुळ्यांची संख्या जास्त प्रमाणात वाढते आणि जमिनीतली जी बुरशी असते ती बुरशी पण कंट्रोल करतं. तर इतर शेतकरी बांधवांनी Jay Kisan Green India Technology कंपनीच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा जे शेतकरी बांधवांना आम्ही खतं दिलेले. धन्यवाद भाऊ.